तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आपण चिंबोऱ्याना. आपल्या इकडं फक्त आहे ना 10 पग आहेत बघा. आणि या चिंबोरीला स्पेशल खाना म्हणजे कोंबडीची डोकची आहे. तर आज 100% चिंबोरा पकडू. लोकेशन बघू शकता, भयानक लोकेशन आहे. तर व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनेलला नवे असतील त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असे तुम्हाला भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता कोंबडीच्या डोकच्या बांधून घेतो, डायरेक्ट आपण फक्त टाकताना भेटू. तर भावानो बघा लोकेशन कसली भयानक आहे. तर 100% चिंबोरा भेटतील. आता इथं फक्त टाकून घेतो. चला हळूहळू पुढं पुढं टाकत घेतो. तर मित्रांनो इथे एक टाकून घेतो. ही कुर्लीची जागा आहे मित्रांनो. ही बघा खारप्याची जागा आहे, इथं खारप्या येतात. कुर्लीची जागा, कुर्ली कुर्ली भरलेली कुर्ली येईल इथं. ये. तर मित्रांनो सर्व पग टाकून घेतलेलं आपण 10 पग आणलं आणि 10 पग चिंबोऱ्यांचा काम काढायचा आहे. सर्व पग टाकून घेतले. आता चिंबोरीला टाइम द्यायला पाहिजे थोडा, ती खात बसल. मग आपण जाऊ 10-15 मिनिटांनी उठवाला. तर चला आता उठवायला गेल्यावर भेटू डायरेक्ट. मित्रांनो पहिलंच बघा इथं बघा जंगलात बिंगलात टाकलाय कसं जावं लागतंय. गाडी कुर्ली अरे गेली हट. तर मित्रांनो बघा झाडाची खाली बघा आहे, याला डांग्याने तो कुर्ली मोठे आला बाबा. दोन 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 दोन्ही मध्यम, दोन्ही मध्यम. काम 25 पहिलेच बघा. चल काम 25. मित्रांनो डांग्याने तो कुर्ली काढतो बघायला लाल लाल आला. कुर्ली आली भरलेली भरलेली. काम 25, काम 25. बघा अशी लाल इटची आहे. हे वरती दिसत असेल तुम्हाला लाल लाल कवट. काम 25. कुर्ली कुर्ली मोठी भरलेली डांग्या कुर्ली आली आली. डांग्याला डांग्या डांग्या मध्यम डांग्या मध्यम डांग्या. कसा डांग्या कसा मध्यम करला. हे बघा लगेच आपले पिशवी टाकून घ्या. आता डांग्यावर रट्ट्या चाल 1 किलो 1.5 किलो. हे बघ कुर्ली आली, कुर्ली कुर्ली आलेली आहे. Medium size, size medium, size medium. कितना बड़ा है देखो, लाल लाल काले काले. काली है तो क्या हुआ, दिलवाली है. चल पडत पडत तिला वाटलं जाईन. काढतो बघा कुर्ली भरलेली. चाल आली रे, आलेली आहे गाईज कुर्ली. ए आली आली, मीडियम साईज मीडियम ढ्याग्या, लाल लाल ढाग्या आहे. चावतच का मस्ती करतो चावला. चल डांग्या आला आला बाबा बाबा. कुर्ली भरलेली भरलेली लाल इटची. हे बघा लाल लाल कवट. काम 25 आहे रे घे. असा झिटातून घुसायला लागते. भरपूर मेहनत आहे चिंबोरा भाकरला. तुमच्यासाठी भारी भारी व्हिडिओ घेऊन येईन, तुमच्यासाठी भारी भारी व्हिडिओ घेऊन येईन. सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आता डांग्यावर कुर्ली करू का? मी कुर्ली करतो बघा. हो कुठं आहे, हो कुठं आहे?
नाही, जिथं डांग्या मोठा लाल लाल आहे, मला जाऊ दे लवकर. चल डांग्या, हे दोन दोन आहेत, दोन दोन आहेत. कुर्ली आणि काय आहे म्हटलं डांग्या आहे का? हे बघ भरलेली भरलेली, पॉवरफुल डेंजर. कसली पोकाल आहे ना, कोकाल आहे. चाल डांग्या, दोन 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 दोन. हे बघा दोन दोन मीडियम साईज. चालू कर. काही डांग्या कुर्ली काली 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 आली काली काली. तर मित्रांनो बघितले असेल तुम्ही पागाला आपल्याला किती चिंबर भेटले. जास्त काय म्हणजे व्हिडिओ दाखरायला नाही भेटले आणि अर्धे पागाने चिंबर आलते पण दाखरायला नाही भेटले, भरपूर पाणी झालं. तर आता बघा फक्त किती चिंबर भेटले आपल्याला. तर बघा चिंबोरांचा काढलेला घाम कसं डांगे उरले. कुर्ली बघ, हे चावू नको रंबा. हे बघा कुर्ली भरलेली. मित्रांनो तुम्ही बघितले असेल ना आपल्याला पागाला किती चिंबर भेटल्या, अर्धे पागांच्या दाखल नाही भेटल्या. तर आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो. Bye bye.